कारण ग्रंथ एवढा कनिष्ठ सुद्धा नाही आहे, कारण की तो आम्हाला चांगला मार्ग दाखवतो म्हणून ग्रंथ श्रेष्ठ आहे. पण मात्र मनुष्याचा स्पर्श झाल्यामुळे तो ग्रंथ सुद्धा श्रेष्ठ नाही आहे. तुम्ही म्हणाल कसा काय श्रेष्ठ नाही आहे? हेच ग्रंथ मंबाजीच्या हातात पडले ना, वेद शास्त्र पुराण. मग मंबाजीने छेड थांबवला का तुकोबारायांचा? कारण त्या ग्रंथाचा वापर कसा करावा याचे करता ज्ञान पाहिजे आणि सद्बुद्धी पाहिजे. म्हणून अधिकार असेल त्यांनीच ग्रंथ उघडावा आणि त्यांनीच ग्रंथ सांगावा, नाहीतर का दोन तास सुंदर असं प्रवचन करावं, पान खाऊन ग्रंथ सांगणाऱ्याला आणि खर्रा खाऊन ग्रंथ सांगणाऱ्याला. वाणी आहे ना ती पवित्र वाणी आहे. कुठे कुठेतरी त्याचा नियम असावा. आमच्या भागामध्ये एक महाराज होते, अजूनही आहे, ते म्हातारे झाले. पूर्ण बिल निघायचं त्यांचं तीन तीन हजार रुपयाचं आठ दिवसाचे पान. किती खात असेल दिवसात? होय, तो अकोले जिल्ह्यातला, राहतो अमरावती जिल्ह्यात. नाव नाही सांगत मी त्याचं, म्हातारं झालं ते आता. एवढे पानं खायचं. आणि दुसरं सांगू, त्याच्याजवळ एवढा डबा राहायचा इथं, कारण मी त्यांना लहानपणापासून पाहत आलो. भजन सुरू करा, खाली मुंडका करून डब्यात पिचकारी, तो डबा इथं भागवतापाशी आजही आहे तो. त्यांचं नाव गाव नाही सांगत नाही का, कारंजा तालुक्यातला आहे, राहतो अमरावती जिल्ह्यात. दुसरा एक सांगू, कारंजा भागामध्ये एक होता. हे भजन करा भजन करा, इकडे भजन सुरू झालं, उठून जायचा. मग इथे जे महाराज सांगतात की नाही, कीर्तनी मान डोलवली तो परी कोंबाळा बकरी कापून खातो रे कशाला काशी जातो. पण महाराजांनी हे व्यवहार सर्व हा संसार वाया. तुम्ही ज्ञानोबारायांचा हरिपाठ वाचताना त्या हरिपाठामध्ये सर्वात पहिलं वाक्य आहे, असोनी संसारी जिव्हे वेगू करी वेद शास्त्र उबारी बाह्या सदा. काय म्हणतात ज्ञानोबाराय, तुम्ही संसारात राहून या खरोखर देवाचं करत असाल तर हे काम सोडा, याच्या निंदा करू दे.
पण न जाणाऱ्याला काय म्हटलं माहित आहे का? तुम्ही ज्या अर्थी जात नाही त्या अर्थी तुम्ही खाता पिता म्हणून जात नाही. म्हणून संत दोन्हीही बाजूने बोलतात. मग एखादा म्हणतो नाही बा आपण नाही जात पंढरपूरला, काय जाशील तू रोज खात ना, त्याच्यामुळे जात नाही तू. नाही बा आपण नाही जात, काय जाशील तू रोज खोटा बोलतो चोरी करतो म्हणून तू जात नाही, कारण तू पाप करतो म्हणून जात नाही असा त्याचा अर्थ. आणि जातो पण पाप करतो, जाऊ नको. पाप होत असेल तुझ्या हातून तर जाऊ नको. आणि तू जातच नाही, तू पाप करतो म्हणून जात नाही. दोन्हीकडून संत महात्मे बोलतात. म्हणून त्याच्याकरता मार्ग दाखवलेला आहे की आपल्याला याचा आधी भजन करतो की नाही आपण? भजन प्रत्येक जण भजन करते. सांगा आपण कोणाला विचारलं भजन करण्याकरता? कोणाला विचारलं? नाही विचारलं. काय विचारायची गरज आहे? मला भजन येते मी म्हणतो, ठीक आहे तुला भजन येते तू जरूर म्हण, पण त्या भजन म्हणण्याचा अधिकार प्राप्त केला का? कारण की जे भजन तू म्हणतो ते उतरवलं का? आणि अगोदर ते भजन उतरवावं लागते. तुम्ही हे पहा, हे गीत गाणे वगैरे म्हणतात ना सिनेमामध्ये, पहा तुम्ही, तो भाव उतरवतात, तो रंग उतरवतात, तो ताल ठेका सगळं आधी उतरवतात, म्हणूनच ते जमते ना का हो? एका एका गाण्याला, एका एका दोन तासाच्या सिनेमाला किती वर्ष लागते पहा तुम्ही. म्हणजे त्यातलं एक जेव्हा एखाद नट किंवा नटी गाणं म्हणते, आता ते गाणं त्यांनी म्हटलेलं असते का? गाणं तर एखाद्या सिंगरनी म्हटलेलं असते, पण ते म्हणताना त्यांचं तोंड बरोबर जसंच्या तसं वाजते. हे उतरवण्याकरता साधी गोष्ट आहे का? म्हणूनच त्यांना करोड रुपये मिळतात. मग आपल्याला कोटीनं पुण्य मिळवण्याकरता आपल्याला ते उतरवावं लागतं. तुका म्हणे अंगी व्हावे ते आपण, तरीच महिमान येईल करो. म्हणून तो अभंग उतरवावा लागतो. काही काही लोक भजन म्हणतात, कुठे कुठे भजन राहते तर जाऊन बसा लागते थोडा वेळ. भजन खूप आवडते, पण मात्र तो भजन म्हणणारा फुल पिलेला असतो. बरं भजनही कोणतं म्हणतो माहित आहे का? देव महाराज, केशव महाराज भजन कोणतं म्हणतो?
नशा पीना छोड़ रे, नशा पीना छोड़, नशा पीना छोड़ रे, नशा पीना छोड़, तेरा कभी पड़ेगा मोल प्यारे मेरी बात तो। नशा पीना छोड़ रे, नशा पीना छोड़ छोड़, नशा पीना छोड़ रे, नशा पिना छोड़.
म्हणण्याचा मग अधिकार प्राप्त न करता त्यांनी अभंग म्हटला. या अभंगाचे परिणाम चांगले नाही, दुष्परिणाम होतात. जी महाराज आणि तुकाराम महाराज. आता तुकाराम महाराज काय म्हणतात बघा. भजन ते ओंगळवा
शिवा तुझ्या पुरुष न जाणे इस रास में. मोहन नाची राधा नाची, मोहन नाची राधा नाची, नाची सखिया वृंदावन आ गए, वृंदावन राज को.
दुपट्टा काढा ना तो.
आत्मा और परमात्मा के मिलन की रात महाराज है, यही महाराज.
आणा विठ्ठलाला, आणा विठ्ठलाला. आज कृष्णाच्या ऐवजी पंढरपूरचा पांडुरंग येणार आहे आणि त्यांच्या बरोबर तुम्हाला खेळायचं आहे. येऊ द्या विठ्ठलाला.
राधे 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 राधे.
जय हो.
जय जय श्री विठ्ठला, जय जय श्री पांडुरंग हरी.
हाईट उंची आली त्यांची.
अरे देवाची हाईट उंचीच राहते.
आता खालतं खायला पाहिजे तर विठ्ठल तरी पण का मग आता खालतं खायला पाहिजे, आता सिद्ध पाहिजे असा टाईट.
असाच राहायचे.
आज कशाने आला तुम्ही?
अं,
नाही, तुम्ही खूप छान कार्यक्रम काम केलं.
हा. इकडे इकडे समोर बघा, व्हिडिओ होत आहे.